खेड तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष कोंडीभाऊ पाचरणे आहेत. आता काय चित्र आहे? नववी फेरीचं मतमोजणी सुरू आहे. काय चित्र आहे? पहिल्या फेरीपासून टपाली मतदान ज- जसं सुरू झालं तेव्हापासूनची काय स्थिती आहे?
खेड आळंदी एकशे सत्त्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये मोजणी सुरू आहे आणि जवळपास अकरा फेऱ्यापर्यंत मोजणी झालेली आहे. मात्र अधिकृत आकडेवारी नवव्या फेरीची आहे आणि ही आकडेवारी सांगते की बाबाजी काळे जवळपास तीस हजाराच्या वर आघाडीवर आहेत. खरं तर नवव्या फेरी अखेर दिलीप मोहिते पाटील यांना आत्तापर्यंत मिळालेली एकूण मते चौतीस हजार न चौऱ्याण्णव आहेत आणि बाबाजी काळे यांना दुप्पट म्हणजे चौसष्ट हजार दोनशे अशी मतं आहेत. बाबाजी काळे यांना तीस हजार दोनशे सोळा अशा मतांची आघाडी आहे. बाबाजी काळे हे मुळात राजगुरुनगर बेल्ट म्हणजे ज्या भागाचे आहेत त्या संपूर्ण भागात भीमाशंकरपासून तर वापगाव, गुळानी, वरुडे अशा परिसरापर्यंत जी मतमोजणी झाली त्यामध्ये बाबाजी काळे प्रत्येक फेरीला तीन चार अशा हजारांनी आघाडीवर राहिले. अद्याप दिलीप मोहिते पाटील यांचा मूळ गाव असलेलं शेलपिंपळगाव चाकण परिसर अद्याप मोजणीचा बाकी आहे. अकरा फेऱ्या झाल्या असल्या तरी निम्मी मतमोजणी अजून बाकी आहे आणि निकाल तसा जरी बाबाजी काळेंकडे झुकला असला तरी अद्याप त्यावर काही बोलता येणार नाही. बाबाजी काळे यांनी त्यांच्या निवडणुकीच्या पूर्वी निवडणुकीच्या तोंडावर ज्यावेळी उमेदवारी त्यांना मिळ घ्यायची होती अशा परिस्थितीमध्ये त्यांनी महिलांसाठी यात्रा काढल्या होत्या आणि त्या यात्रा त्यांना कदाचित पावल्या महिला आणि बा आमदार मोहिते यांनी देखील महायुती सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना चांगल्या पद्धतीने राबवली, त्याचा प्रचार देखील केला आणि विकास कामं देखील केली. पण विकास कामांपेक्षा लोकांनी बाबाजी काळे यांच्या माळकरी किंवा वारकरी या प्रतिमेला साथ दिल्याचं या ठिकाणी जाणवत आहे.
म्हणजे आमदार मोहितेंच्या विरोधात हा सगळा भाग गेलाय असं आतापर्यंतच्या मतमोजणीतून दिसून येतं.
हो, असं दिसतंच ना, कारण बरीचशी गावं जी आमदारांना मानणारी होती त्या प्रत्येक गावामध्ये त्यांना वाढीव मतं आहेत बाबाजी काळ्यांना.
फेरीमध्ये मिळालेली मते व पाचव्या फेरी अखेर मिळालेली मते जाहीर करत आहे. अनिकेत मुरलीधर गोरे बावन्न, एकूण दोनशे त्रेपन्न. दिलीप दत्तात्रय मोहिते तीन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, एकूण सतरा हजार एकशे अठरा. बाबाजी रामचंद्र काळे सात हजार आठशे पाच, एकूण तेहतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी. रवींद्र राहुल रंधवे एकशे छत्तीस, एकूण सहाशे चौसष्ट. अमर मच्छिंद्र बोराडे पन्नास, एकूण तीनशे सतरा. अमी अमित सुमंतराव गडदे अठरा, एकूण अठ्ठावन्न. काळे प्रकाश जिजाबा तेरा, एकूण साठ.
गायकवाड निळोबा चांगदेव नऊ, एकूण एकाहत्तर. गोपाळे किसन सखाराम पंचवीस, एकूण एकशे पंधरा. बनसोडे सागर गंगाराम पंधरा, एकूण पासष्ट. शिंदे भूदेव कानू एकोणतीस, एकूण एकशे सदुसष्ट. साहेबराव नारायण जाधव एकशे नऊ, एकूण सहाशे तीन. सुनील विठ्ठल पवार सत्तावीस, एकूण दोनशे नऊ. नोटा अठ्ठावन्न, एकूण तीनशे त्र्याहत्तर. पाचव्या फेरी अखेर एकूण मोजलेली मते आहेत त्रेपन्न हजार तीनशे चोपन्न. फेरीत मिळालेली मते व सहाव्या फेरी अखेर एकूण मिळालेली मते जाहीर करत आहे. अनिकेत मुरलीधर गोरे चाळीस, एकूण दोनशे त्र्याण्णव. दिलीप दत्तात्रय मोहिते तीन हजार पाचशे शहाऐंशी, एकूण वीस हजार सातशे चार. बाबाजी रामचंद्र काळे आठ हजार सातशे पंचवीस, एकूण बेचाळीस हजार सहा. रवींद्र राहुल रंदवे सत्याहत्तर, एकूण सातशे एक्केचाळीस. अमर मच्छिंद्र बोराडे त्रेपन्न, एकूण तीनशे सत्तर. अमित सुमंतराव गडदे तेरा, एकूण एकाहत्तर. काळे प्रकाश जिजाबा बारा, एकूण बहात्तर. गायकवाड निळोबा चांगदेव आठ, एकूण एकोणऐंशी. गोपाळे किसन सखाराम चौदा, एकूण एकशे एकोणतीस. बनसोडे सागर गंगाराम आठ, एकूण त्र्याहत्तर. शिंदे भूदेव कानू वीस, एकूण एकशे त्र्याऐंशी. साहेबराव नारायण जाधव एक्क्याऐंशी, एकूण सहाशे चौऱ्याऐंशी. सुनील विठ्ठल पवार अठरा, एकूण दोनशे सत्तावीस. नोटा एकोणसत्तर, एकूण चारशे बेचाळीस. सहाव्या फेरीत मोजलेली मते बारा हजार सातशे चोवीस. सहाव्या फेरी अखेर एकूण मोजलेली मते सहासष्ट हजार अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.